सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आत्ताची बातमी येत आहे पंढरपूर प्रतिनिधी उत्तम बागल यांच्याकडून. विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीमध्ये भरभरून प्रेम दिले, त्याच पद्धतीने येत्या विधानसभेला तुमचा आशीर्वाद सोबत असावा, असं वक्तव्य माननीय अमर पाटील यांनी केलेलं आहे. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री अभिजित आबा पाटील यांच्या वतीने माता भगिनींना स्वतःसाठी वेळ देता यावा, मैत्रिणींच्या सहवासामध्ये त्यांना दोन क्षण स्वतःसाठी जगता यावे, या हेतूने सुप्रसिद्ध निवेदिका मोनिका जाजू यांच्या उत्कृष्ट संयोजनामधून खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन पंढरपूर तालुक्यातील मेंढापूर या ठिकाणी करण्यात आले होते. त्याला स्थानिक माता भगिनींकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलेला आहे. एकीकडे अभिजित पाटील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या कर्ज प्रकरणाचा प्रश्न मार्गी लावत असतानाच दुसरीकडेच माढा मतदारसंघामध्ये विठ्ठल कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये असणाऱ्या 42 गावांमध्ये मोठा जनसंपर्क वाढवण्याचा याच्यावर विधानसभेची साखर पेरणी सुरू आहे. रक्षाबंधन आणि नागपंचमीच्या निमित्ताने विठ्ठल प्रतिष्ठान आयोजित अभिजित पाटील यांनी माढा मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी खेळ पैठणीचा या मनोरंजन कार्यक्रम घेऊन हे घेत असताना पंढरपूर तालुक्यातील मेंढापूर येथे खेळ पैठणीचा हा कार्यक्रम उत्साहामध्ये संपन्न झाला. या सर्व माता भगिनींच्या कुटुंबातील एक सदस्य, भाऊ आणि मुलगा म्हणून त्यांच्यासाठी कार्य करणे ही माझी जबाबदारी आहे. येत्या काळामध्ये त्यांच्यासाठी कार्य करण्याची ऊर्जा माय माऊलींच्या आशीर्वादामधून नक्कीच मिळेल, असे धाराशिव कारखान्याचे कार्यकारी संचालक अमर पाटील यांनी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केले. यावेळी श्री विठ्ठल कारखान्याचे संचालक दिनकर चव्हाण, नवनाथ नाईक नवरे, सिद्धेश्वर बंडगर यांसह मेंढापूर येथील शरद पाटील, विपुल मखर, बाबासाहेब पवार, अमर पवार, तात्या पाटील, राहुल कदम, विशाल पवार, प्रवीण पवार, विकास मखर, आबासाहेब गवळी, संघर्ष पवार, युवराज गोरे, स्वप्नील पवार, शंकर तिठे, अमर पाटील, कुलदीप पाटोळे, ऋषिकेश नागणे, समाधान पवार, अविनाश गोरे, आबा सरवळे, सागर पवार, अतुल पवार, सुहास पवार, बालाजी पाटील, सारंग पाटील, एकनाथ कोरके, संभाजी चव्हाण तसेच समस्त ग्रामस्थ मेंढापूर येथील महेश पाटील, रायबा म्हस्के, गणेश शिंदे, हर्षद मोहिते, विशाल झेंडे, सागर झेंडे, किशोर मखर, शांताराम शेळके, रामभाऊ पाटोळे, सुजित पाटोळे, प्रवीण पाटील यांसह ऋषिकेश मकर असे अनेक ग्रामस्थ यांसह महिला, भगिनी, नागरिक इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते.